शेतकरी कायद्यातील विरोध आणि FRPचे केलेले तुकडे याचा निषेध म्हणून महाविकास आघाडी सोडली, मी एकटा लढत आहे, ज्यांना वाटते त्यांनी मला पाठिंबा द्यावा: राजू शेट्टी. शेतकरी कायद्यातील विरोध आणि FRPचे केलेले तुकडे याचा निषेध म्हणून महाविकास आघाडी सोडली, असा खुलासा माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला. ते SANGLI त बोलत होते. मी कोणालाही पाठिंबा द्यायला सर्वांचा मक्ता घेतलाय का, अशा शब्दात माजी खासदार राजू शेट्टी यांनी सर्वच राजकीय पक्षांना झिडकारले आहे. शेतकरी कायद्यातील विरोध आणि FRPचे केलेले तुकडे यामुळेच मी महाआघाडीपासून वेगळा झाल्याचं त्यांनी सांगितलं. याचबरोबर माझा कोणत्याही आघाडीला पाठिंबा नाही, माझं मी एकटा लढत आहे, ज्यांना वाटतंय त्यांनी मला पाठिंबा द्यावा, असं आवाहन माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलंय. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटना 6 जागांवर लढणार असून राज्यातील घडामोडी थांबल्या की आम्ही आमची भूमिका जाहीर करू, असंही शेट्टी म्हणाले.
निर्णय झालेला आहे आणि पुढची भूमिका कशी ठरलेली आहे?
शक्तीपीठला पूर्ण ताकदीने विरोध करायचा निर्णय आजच्या या मेळाव्यामध्ये झालेला आहे आणि कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हा रस्ता आणि या रस्त्यासाठी लागणारी जमीन अधिग्रहित होऊन देणार नाही. एकतर या मुळात या महामार्गाची सध्या तरी गरज नाही आहे, कारण सध्या जो नागपूर कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग आहे तो या रस्त्याला समांतर असाच आहे आणि या रस्त्यावरचं वाहतूक अतिशय तुरळक आहे. त्याच्यावरचं टोल वसुली जर बघितली तर आता सध्या टोल वसुलीसुद्धा तोट्यात चाललेली आहे, हे राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. असं असताना जो पहिला मार्ग खाजगीकरणातून केला आणि तो तोट्यात चाललेला आहे, नवा महामार्ग कशासाठी, कुणासाठी, कुणी मागणी केली होती, कुणी आंदोलन केलं होतं, कुणी मोर्चे काढले होते आणि मग लोकांची मागणी आहे ते काम करा ना. दुष्काळी भागात प्यायला पाणी नाही, पाणी मागालेत, तिथं ते रस्ते करा, अपूर्ण सिंचनाचे प्रकल्प पूर्ण करा, त्याच्यासाठी पाहिजे तर जमीन घ्या, आम्ही नाही म्हटलं नाही कधी, पण ज्या ज्या गोष्टीची गरजच नाही, सध्या त्याची फारशी आवश्यकता नाही, केवळ मोठे महामार्ग बांधत असताना त्याच्यामध्ये ठेकेदारांच्या माध्यमातून पैसा कमावता येतो, भ्रष्टाचार करता येतो, म्हणून जर का असे मोठमोठे प्रकल्प विकासाच्या नावाखाली लादणार असाल तर शेतकऱ्यांचे थडगे बांधून त्याच्यावर विकासाचे मनोरे बांधण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर तो प्रयत्न आम्ही हाणून पाडल्याशिवाय सोडणार नाही, ही आमची भूमिका आहे.
आता पुढे काय?
मक्ता घेतलाय सगळ्या महाराष्ट्राचा, कुठल्याही आघाडीला माझा पाठिंबा नाही, आमचा पाठिंबा शेतकऱ्यांना आहे, शेतकऱ्यांच्या बरोबर आहे.
हां हां नाही, आता तुमच्या हातकणंगले जागेबाबत काय निर्णय झालेला आहे नेमका?
मला माहित नाही, मी लढायला लागलोय, दुसरं काय मी कशाला चौकशी करू?
तुम्ही स्वाभिमानी मग ज्यांना पाठिंबा द्यायचा त्यांनी द्यावा.
हो, द्यायचं असेल तर द्यावं, नाही तर नाही, पण मी लढायला लागलोय.
पण सध्याच्या एकंदरीत वातावरण जे काढून घेतले,
ह्या दुरुस्तीला निषेध म्हणूनच आम्ही महाविकास आघाडी सोडलेली आहे. तुमच्या आठवणी करता सांगतो, आम्ही महाविकास आघाडीचा संबंध तोडला तो विधानमंडळामध्ये ही जी दुरुस्ती केली गेली त्याचा निषेध आहे.
हां,
ही दुरुस्ती आणि FRPचे 3 तुकडे केले याचा निषेध म्हणूनच आम्ही महाविकास आघाडी त्या काळामध्ये सोडलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.